आणि नितीन गडकरी यांच्या यादीतला, यांच्या लिस्टमधला सोलापुरातला धोकादायक पूल नेमका कोणता आहे आणि त्याची सध्याची अवस्था नेमकी काय आहे, सांगतात आमचे प्रतिनिधी शिवकुमार पाटील.
सोलापूर हैदराबाद महामार्गावरचा तांदूळवाडीच्या गावाजवळचा हा पूल आहे आणि केंद्राच्या धोकादायक पुलांच्या यादीमध्ये याचं नाव आलेलं आहे. साधारण एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली या पुलाचं बांधकाम झालेलं आहे. केवळ महाराष्ट्राचं नाही तर आंध्र आणि कर्नाटक या दोन्हीही राज्यांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे आणि याची सध्याची तुम्ही अवस्था बघू शकत असाल तर पूल पूल धोकादायक आहे, याची सगळी चिन्ह आपल्याला पाहायला मिळतील आणि हे साईडचे कट्टे तर पूर्ण गेलेलेच आहेत, परंतु स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये सुद्धा हा पूल आहे तो सदोष निघालेला आहे. गेल्याच वेळेस या पुलाचे बेरिंग गेलेले होते आणि हे बेरिंग पुन्हा एकदा दुरुस्त करण्यात आलेले आहेत. आणि बाजूला बघू शकत असाल तर तुम्ही सोलापूर हैदराबाद महामार्गाचं चौपदरीकरण होत आहे, त्यामुळं कदाचित पुढच्या काही दिवसामध्ये या पुलाची एकतर डागडुजी होईल किंवा या नवीन रस्त्यावरून वाहतूक सुरू होऊन या पुलावरची वाहतूक बंद केली जाईल. परंतु तूर्त तरी हा धोकादायक पुलांच्या यादीतला हा पूल आहे तो धोकादायक आहे आणि याची सगळी चिन्ह आपल्याला घटनास्थळावरती पाहायला मिळतील. सोलापूर पुणे मुंबई हैदराबाद महामार्गाशी जोडणारा हा पूल आहे आणि जर समजा कदाचित हा पूल पडला तर दोन राज्यांचा संपर्क तुटू शकेल अशी अवस्था आहे. शिवकुमार पाटील, ABP MAJHA, सोलापूर.